Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महावितरण कंपनीचे ढिसाळ नियोजन, शहरात वीस ते चोवीस तास विद्युत पुरवठा खंडित. परभणी महावितरण कंपनीच्या ढिसाळ नियोजनामुळे परभणीकरांना भयंकर उकाडा सहन करावा लागत आहे. थोडा वादळी पाऊस पडला की तारा तुटून पडणे, खांब पडणे यामुळे शहरातील विद्युत पुरवठा खंडित होतो. परंतु वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी चोवीस ते चोवीस तास परभणी शहरातील विद्युत पुरवठा खंडित केला जातो. यात महावितरण कंपनीच्या ढिसाळ नियोजनाचे जिवंत उदाहरण आहे. यात महावितरणच्या अधिकाऱ्यांचे सुस्त व ढिसाळ नियोजनामुळे कर्मचारीही कामात दिरंगाई करतात. यामध्ये झोन क्रमांक तीनचे कर्मचारी हे फ्यूज कॉल मोबाईल मुद्दाम बंद ठेवतात. बेल वाजल्यावर ही फोन उचलत नाही. त्यामुळे महावितरण कंपनीचे अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे शहरातील विद्युत पुरवठा चोवीस चोवीस तास खंडित होतो. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.
मनसेच्या लोकांनी आणि ढाब्यावरल्या आणि भट्टीवरल्या लोकांनी झेंडे लावले. रात्री बारा एक वाजेपर्यंत थांबले आणि पब्लिकला थोडा मार्ग दाखवला. बस.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.